नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून आपल्या फेसबुक चॅनलवर जे शेतकऱ्यांनी व्हिडिओच्या खाली कालच्या कमेंट्स केली होती तर त्यांना उत्तर म्हणून हा एक व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे सुद्धा प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमधून मिळून जाणार आहे. पाणी सुरू आहे थोडा थोडा, परंतु तुम्हाला माहिती देणं खूप अर्जंट होतं, कारण भरपूर शेतकरी काय म्हणतात की सर तुम्ही व्हिडिओ टाकता, असं करता आणि तुम्ही आम्हाला उत्तर देत नाही. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून काल जे शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या त्याच्यावर उत्तर देत आहे. तर बघा, सगळ्यात पहिला आपण व्हिडिओ पाहूया जो की आपण काल टाकलेला होता. काल कोणता व्हिडिओ टाकलेला होता? पोळा अमावस्या फवारणी. याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर श्याम तिडकेंनी कमेंट्स केली आहे, प्रोपेक्स सुपर पोळ्याच्या अमावस्येला दोन दिवसाआधी किंवा दोन दिवसानंतर मारले तर चालेल का? सर सगळ्यात महत्त्वाची तुमची कमेंट्स मला आवडली. तर बघा, तुम्हाला फवारणी करायची असेल तर पोळा झाल्यानंतर म्हणजे पोळा अमावस्येच्या नंतर पाच दिवसाच्या आत तुम्ही फवारणी करा, कारण पाच दिवसाच्या नंतर अळी ही अंड्यातून बाहेर येते, नंतर काही फायदा होत नाही आणि अळी काही तेवढी मरत नाही. तर अंडे मारायचे आहे तुम्हाला प्रोपेक्स सुपर सोबत तुम्हाला निंबोळीचं तिथे कॉम्बिनेशन घ्यावं लागेल. गुलाबी बोंडअळीला कोणतं औषध आहे जे की मी तुम्हाला सांगितले, प्रोपेक्स सुपर सोबत निंबोळी वापरा. एका तारा पोळ्याला मारलेला चालेल का? एक तारा एक तारा पोळ्याला मारले चालेल का? सर नाही, आता काम नाही करत. त्याच्यानंतर रॉनफेन प्रोपेक्स सुपर सोबत आणि ड्रिबल वापरले चालेल काय? सर प्रोपेक्स सुपर आणि रॉनफेन चालेल, परंतु हे ड्रिबलबद्दल मला माहीत नाही. तणनाशकाचे पंप कशाने साफ करावे? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सरळ सरळ जाळी काढायची, बकेटभर माती घ्यायची, त्याला चांगला गाळा बनवायचा, सरळ पंपात टाकायचा, झाकण लावायचं, पट्टपट प पूर्ण पंप हलवायचा, मोटार चालू करायची नाही. <laughs> सगळ्यात महत्त्वाचा नाही तर मोटार सुरू करा आणि पूर्ण गाळ मोटारीत. तर सरळमध्ये माती चांगला हलवायचा, माती उबळून टाकायची, स्वच्छ पाण्याने धुवायचा, त्याचे खडे असते, खडे पूर्ण साफ करायचे, अंदरची जाळी काढायची, ते सुद्धा साफ करायची आणि पूर्ण डब्बा भरून नळीमधून जाऊ द्यायचा, नळी आपोआप साफ होऊन जाते. मिरचीला व्हायरससाठी कोणतं औषध आहे? दोन दिवसामध्ये व्हिडिओ येणार आहे, पाहिजे आपल्या चॅनलवरती. पोलो कधी वापरायचे? पांढऱ्या माशीचा अटॅक कोणत्याच यांनी कव्हर होत नसेल तर तुम्ही पोलो वापरू शकता. त्याच्यानंतर आता पोलीसवर एक कमेंट्स आली होती, पोलीसचा व्हिडिओ टाकला आपण त्याच्यावर. अप्रतिम माहिती दिली भाऊ, धन्यवाद. वांगीवरील फुलकिडा कोणत्या यांनी कव्हर होणार? वांगीवरील फुलकिडा फुलकिडा पोलीस मारू शकता आठ ग्रॅम, नाहीतर मग तुम्ही जंप मारू शकता, फुलकिडा त्याच्यामध्ये कव्हर होऊन जाणार. Best video, best video. आपले व्हिडिओ भरपूर शेतकऱ्यांना आवडत आहे, कारण भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट्स आपल्याला खूप चांगले येत आहे. व्हिडिओमध्ये प्रोपेक्स सुपरविषयी माहिती दिली, त्याला एक्सप्लेन करून सांगा, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. औषधांचे नावे सांगण्यापेक्षा त्यामधले घटक सांगा, शेतकरीला अजून लक्षात येईल. शेतकऱ्याला घटक लक्षात येत नाही म्हणून मी औषधींचे नाव सांगतो. आता मी तुम्हाला घटक सांगत जाईल, तुम्हाला सांगा तुम्हाला काय पाहिजे, घटक पाहिजे की औषधीचे नाव पाहिजे. मी औषधीचे नाव पण सांगतो आणि घटक पण सांगतो. मला काय करायचं आहे, शेतकऱ्यांना मला माहिती द्यायची आहे. पातेगळ न होण्यासाठी काय करावं, सगळ्यात चांगला क्वेश्चन आहे.
खताचे नियोजन बरोबर करा. तुमचं दाटणी झाली असेल तर पात्यांची गळ होऊ शकते, खताचं कमतरता पडली असेल तर गळ होऊ शकते, फवारणीचं प्रमाण जास्त झाले असेल तर गळू गळ होऊ शकते, निसर्गामध्ये काही बदल झाला तर गळ होऊ शकते, फुलामध्ये पाणी साचलं तर गळ होतं. तर तुम्हाला याच्यावर नियंत्रण बुरशीनाशक वापरा, खताचं नियोजन करा. याच्यामध्ये प्लॅनोफिक्स किंवा धरती कंपनीचे इझीफिक्स हे तुम्ही वापरू शकता. इझीफिक्सचा रिझल्ट मागच्या वर्षी शेतकऱ्यांना चांगला आलेला आहे, पातेगळ ज्या शेतकऱ्यांची होत असेल त्यांनी. त्याच्यानंतरची कमेंट्स आहे, त्याच्यानंतरची कमेंट्स कोणती आहे? प्रोपेक्स सुपर वापरलं चाल वापरू शकता, बोंडअळीसाठी सांगितलंच आहे. तर भरपूरशा कमेंट्स आपण या व्हिडिओमधून कव्हर केल्या आहे. आता आपण बघूया इंस्टाग्राम आणि फेसबुक या दोनही प्लॅटफॉर्म किंवा दोनही चॅनलवरच्या आपण कमेंट्स या व्हिडिओमधून वाचून दाखवणार आहे, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण एक बघूया. आता शेतकऱ्यांची कमेंट्स आहे, खत टाकल्यावर पाणी आला तर वाया जाते का? नाही, सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन आहे, नाही जात, अंदर दबते. त्याच्यानंतर पोळा अमावस्येच्या वाढ थांबवण्यासाठी काय मारावं? चमत्कार मारा. कपाशीला दुसऱ्या फुट दुसऱ्या फुटाची आहे आमची कपाशीची दुसरी फवारणी आमची, तर मी सांगितलेलीच आहे. त्याच्यानंतरची अजून सोयाबीनच्या शेवटच्या फवारणीवर काही कमेंट्स आले आहे का आपल्याला? हां, पावसामुळे साचलेले पाणी रस्ता नाही म्हणते सर, त्याला मी काही करू शकत नाही सर, समजून घ्या मला पण तुम्ही. एवढे स्ट्रॉंग डोस नका सांगू दादा, तुमचे बरोबर आहे पण इलाज नाही सर, कारण मी कपाशी मोठी झाल्यावर हाय डोसशिवाय कव्हर होत नाही. बाकी तुमची इच्छा, मला काही कंपनी देत नाही आणि मी काही तुमच्यापासून पैसे घेत नाही. तुम्हाला वापरायचे असेल तर वापरा, माझ्यावर विश्वास असेल तर. हा जो लाईव्ह प्लॉट पाहता ह्या सगळ्या आपल्या नियोजनामध्ये आहे. फक्त एकच फवारणी केली आहे, एकच फवारणी झाली आहे फक्त आपली, हे महत्त्वाचं असतं. तर तुम्ही एवढं पाहू शकता, एवढी जबरदस्त कपाशी का बरं आली, खताचं नियोजन काय केलं सांगतो समोर. आता शेतकरी सध्याच येऊन जाईल. तर तिसरी कप कपाशी पोलीस घेतलं तर चालेल का? चालते, काही प्रॉब्लेम नाही. बूस्टर कंपनीची ओढाची चालते. प्रोपेक्स सुपरचे प्रमाण तीस एम एल घ्यायचे. यामध्ये चमत्कार चालेल का सर? चालते. महागडी औषधी फवारून शेतकऱ्यांना तुम्ही खर्चात पाडता सर, तुमची इच्छा, बाकी आता मी याच्यावर बोलू शकत नाही. प्रोपेक्स सुपर पंचवीस एम एलने खूप झाल्यासारखे दिसत आहे, फवारले तर खूप झाल्यासारखे नाही झाले. तीस एम एलचा तीस एम एलपर्यंत मारू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. कोणी म्हणत असेल ना प्रोपेक्स सुपरने तीस एम एलच्या खाली काही होते तर माझ्याकडे आणा. यावर्षी कपाशीला बोंड नाही, खर्च वाचवला पाहिजे, बरोबर सर. तर नियोजन करा, येतात बोंड. कपाशीची काही वाढ अजून झाली नाही, येतात बोंड. पायरी फॉक्झीपेन पन्नास टक्के वापरू शकता, डेलिकेट वापरले गरज नाही. अजून एखादी औषध फवारणी केली नाही. धन्यवाद, तुमचं बरोबर आहे. ज्या शेतकऱ्यांनी फवारणी केली नाही फवारणी करा. पोलीस वापरल्यानेच कपाशी लाल होतात का? नाही सर. थ्रिप्ससाठी कोणते सांगा सांगितले आहे. हरकुलच चालेल का? चालते. याच्यामध्ये पांढरी माशी कवर होईल. डेलिकेट नाही, आता सध्याच गरज नाही. तर आपण बऱ्यापैकी कमेंट केले आहे, व्हिडिओ लंबा होत आहे. बाकीच्या कमेंट्स आपण बाकीच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तर तुमच्या काही अन्य कमेंट्स असेल तर मला व्हिडिओच्या खाली सांगा, मी उद्याचा जो व्हिडिओ बनवीन तर तुमचं नाव घेऊन तुमच्या कमेंट्स मी वाचून देईन आणि तुमच्या त्याच्यावर उत्तर देईल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्हाला जर अन्य काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. शेवटी तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे, तुमच्या काही मी वेगळा नाही, शेतकऱ्यांचाच मुलगा आहे आणि तुम्हाला फक्त माहिती देत असतो. काही चुकलं असेल तर माफ करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.